कासरं पुढे घे.
नको सोडू
नको सोडू.
नको सोडू.
मित्रांनो, बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज इथं सर्वे रावश्या फॅन्स क्लबचे कार्यकर्ते जमलेले आहेत. त्याच्यावर नित्यंत प्रेम करणारी सर्व मंडळी.
पिंटूच्या गुट्टीला
देशमुख माघारी या. हा, माघारी मी दहा मिनिटांनी फोन करतो.
हा? हसून हसून गेलो तर सगळा समाज. सोनी आहे.
अरे हाय तुला काय?
बाबा, गावात जत्रा.
सोड मग, सोडू मी.
अरे थांब बाबा. बाया लांब चाल बाय. ते नाही फोन घेऊन. हार कुठे आहे?
ए, राहिलं मागं.
ए भाई, मी आलो. जा पलीकडच्या.
ए, इकडं बघा, चला सर्वी.
ए, हॉलिजन बस काय एवढा?
हॅलो हॅलो, सुरुवात करू का मी? हां, तर अ, आज इथे आपण सर्वजण रावशाच्या बड्डे निमित्त जमलो आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा रावशा फॅन्स क्लब्स आणि रावशा प्रेमी यांच्या वतीने बावधन खिल्लार प्रेमीचे मनापासून आभार की आपण इत- वेळात वेळ काढून आलात. तर आज आपण इथं जमलो आहे. रावशाचा आज अ, आपल्याकडे आल्यापासूनचा हा दुसरा बड्डे, वाढदिवस म्हणा म्हणू शकता तुम्ही. अ, तर आपण आज इथं सगळेजण जमलोय हे फक्त रावशाच्या प्रेमापोटी जमलोय. तर आज इथं प्रत्येकजण लहानातल्या लहान मुलगापासून एक अ, थोर व्यक्तीसुद्धा आपण इथं जमलोय ते फक्त रावशावर प्रेम करणारे आहेत. आज इथं कोणाला आपण काय बोलावलं नाही, हे सगळे फक्त रावशाच्या प्रेमाखातर इथं आलेले आहेत. अ, रावशाला आपण आणल्यापासून बघतोय तर आता हे दुसरं वर्ष आहे. तर रावशाला आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून तसेच अ, बावधन गावात किंवा बावधन परिसरात खूप प्रेम मिळाले. याचं कारण फक्त हे रावशावर क- प्रेम करणारी ही जी तरुण मंडळी इथं जमलेली आहेत ते आहे. अ, हां, आणि तर आपण इथं ब- रावशाबद्दल दोन शब्द बोलायचं म्हणलंच तर रावशा अजिबात कोणाला मारत नाही, काय नाही. तुम्ही अ, घरातली एक अ, बारकी आपली परी आहे ती सुद्धा त्याला जाऊन सोडू शकते, त्याला पाणी चा- पाणी दाखवते, खायला टाकते. रावशा असं कोणाला काय मारत नाही, काय नाही. तुम्ही त्याचं गुणाबद्दल अजून बोलाल तर तो त्यानं मागच्या वर्षी आपण त्याला दुर्वीत टाकलेलं आणि त्यानं एक उत्तम काम केलं होतं दुर्वीमध्ये, ते सगळ्यांना माहीतच आहे. आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रात गाजली. ती तो ह्योच रावशा आहे ज्याची ती दुर्वीतली टाकलेली अंडील बैल पहिल्यांदाच दुर्वीत टाकला आणि त्याचे व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रात.
माझं नाव आदित्य भोसले, राहणार बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा. आज अ, आपला रावशा बैल त्याचा आपल्याकडे आल्यापासूनचा हे दुसरं वर्ष. ह्या दुसरं वर्ष ह्या आपण सतरा फेब्रुवारी दिवशी आपण त्याला आणलेला. त्यानिमित्तानं सगळ्या मित्रमंडळींनी आणि रावशा प्रेमींनी त्याचा वाढदिवस साजरा करायचा असं ठरवलं आणि आज आपण त्याचा वाढदिवस साजरा करतोय. आपण हा बैल आणला चौसापण्यात, चौसा असताना आणला. अ, जतमध्ये मेंढगिरी या गावातून आपण ह्याला खरेदी केला. हा आपण बैल अ, मेंढगिरी गावातून एक अ, शेतकरी कुटुंब आहे, अ, व्यापारी पण म्हणजे व्यापार नाही पण शेतकरी कुटुंब आहे. ते आपले अ, एक दोन बैल त्यांच्या ह्याच्यानुसार तयार करून देत असतात. ते आपले राजाराम दुधाळ त्यांच्या आपण त्यांच्या दावणीसून आपण हा बैल आणला. ते बैल आणण्यात आणताना पण ची खूप मोठी स्टोरी आहे की बैल कसा आला कसा नाही, ते ते सविस्तर मोठी मुलाखत होईल ती स्टोरी स्टोरी बैल आणला आपण. आता आप आपल्या वडिलोपार्जित आपल्याला ह्या बैलाचा नाद होता. आमचे माझ्या वडील असते वडील होते, त्यांना बैलाचा भरपूर नाद, त्यांना लहानपणापासून ते एकदम बैलाची त्यांना फार आवड होती. त्यानंतर ते अ, स्वर्गवासी झाले. नंतर मग नंतर मोठा गॅप पडला की आपल्या आपल्या दावणीला बैल नव्हता. आणि नंतर मग घरी घरची परिस्थिती होती पण बैल बैलाचा नाद कुणाला दु- परत नव्हता. नंतर मग आपण अ, माझी इच्छा होती की आपण बैल एक सांभाळायचा, पण आपलं शिक्षण चालू होतं, शिक्षणामुळं आपल्याला काय ते ज जमत नव्हतं. मग नंतर आपलं शिक्षण झालं, आपला व्यवसाय चालू झाला. नंतर मग आपण बैल घ्यायचा ठरवलं ठरवलं ते पण <laughs> अ, त्याची एक कॉमेडी स्टोरी. मी माझं एक ऑपरेशन झालं, अ, छोटंसं अपेंडिक्सचं. ते मी दवाखान्यात ॲडमिट असताना अ, बगाडाचं वातावरण होतं. ते ब ॲडमिट असताना मला ते रोज व्हॉट्सअपवरती फोटो यायचे, ह्याची नवीन खरेदी, त्याची नवीन खरेदी. मग ते मला दवाखान्यात राहून राहून वाटायला लागलं की आपल्याला पण आता एक बैल घेतला पाहिजे. आणि नुकतीच आपली व्यवसायाची पण सुरुवात होती. एक सहा महिने झालेले व्यवसायाला सुरुवात सुरुवात केलेली, त्या व्यवसायातून सुरुवात केली. त्यानंतर आपण जे पहिलं जे आपल्याला जो प्रॉफिट झाला किंवा जो नफा झाला त्यातली ही माझी पहिली खरेदी आहे. म्हणजे आयुष्यातली ज्या प्रॉफिट म्हणजे व्यवसायातून जी आपण कमाई केली त्यातली ही पहिली खरेदी. म्हणजे गाडी नाही का नाही काय, पण पहिला हा पहिल्या नफ्यातून आपण बैल घेतला. आणि बैल आणायचं ठरलं हॉस्पिटलमध्ये असताना. मग मी मित्रमंडळींना फोन केला की बाबा आपल्याला पण एक बैल घ्यायचा आहे. मग प्रत्येकजण शोधायला लागले की बैल घ्यायचा. मग बरीच जण आम्ही एक दोन बऱ्याच ठिकाणी बैल बघितली, पण बैल काय म्हणावा असा पसंत पडला नाही. कारण पसंत पडला तर ते दर त्याचा जास्त असायचा. मग नंतर एक दिवस असं ठरलं, मग मोठे आमचे <clears throat> चुलते असतील, भाऊसाहेब भोसले, बाळू चेअरमन असतील आणि उमेश भोसले आमचे चुलते, अशी बरीचशी मंडळी की त्यांनी बरीच बैलं बघितली. त्यात काही पसंत पडली नाहीत, काही दरात बसली नाहीत. मग त्यानंतर मग एक दिवस कर्नाटकला जायचं ठरलं की बैल आपल्याला घ्यायचाच आहे. मग कर्नाटकमध्ये गेलो, बैल बरेच ठिकाणी बघितली, पण बैल काय पसंत पडत नव्हता. नंतर मग मेंढगिरी गावात अक्षरशः संध्याकाळच्या वेळी अचानक ठरलं की त्या गावात जायचं. काही नियोजित नव्हतं, माहिती नव्हतं. मग तिथं गेलो, मग तिथं हा बैल बघितला. हा बैल अनिकेत भोसले त्यांच्या ते बोलले की हाच बैल आपल्याला घ्यायचा, म्हणून मग ह्या बैलाची निवड केली. बैल जातीगोतीला चांगला होता. मेन म्हणजे सगळ्या म सगळ्या मित्रमंडळीची इच्छा होती की आपल्याला एक अंडू बैल पाहिजे होता, अंडू बैल आणायचा. तर मग ती पण सगळ्यांची इच्छा पूर्ण होईल म्हणलं. मग आपण चौसा असताना ह्याची मेंढगिरी गावातून खरेदी केली. मग त्यानंतर मग आपण असा अशा पद्धतीने तो बैल आपल्या इथं आणला. मग आणला त्या वर्षी प पहिल्याच वर्षी त्याला बगाडाला घातलं, दहा बैलीत बैल चालला, बा चांगलं काम केलं. त्यानंतर मग मागच्या वर्षी त्याला दुर्वीचा दुर्वी वाढण्याचा <laughs> मान मिळाला आणि अंडूपणात त्याला मान मिळाला. ती एक म्हणजे त्याचं भाग्य आहे की त्याला अंडूपणात दुर्वी वाढायचा मान मिळाला. अशी क कमी बैल आहेत की त्याला बावधन गावात अंडूपणात दुर्वी वा वाढण्याची संधी मिळते. असा त्यातला हा एक त्याला लाभ मिळाला किंवा त्याचं भाग्य म्हणा म्हणायला येईल की त्याला हा दुर्वी वाढण्याचा मान मिळाला. अशा पद्धतीनं आपण आता तो सांभाळतोय. माझ्यापेक्षा सांभाळण्याचं म्हणजे माझ्यापेक्षा त्याला बाकीचा सगळा मित्रपरिवार माझ्यापेक्षा जास्त त्यांचं लक्ष असतं. माझं एक फक्त नाव आहे, नाव पण नाही माझं. <laughs> सगळे अख्ख्या गावात बैल ओळखतात कसे, आता समजा कोणाचा एखाद्यानं बैल घेतला तर त्या मालकाच्या नावाने बैल हा ओळखला जातो की बाबा अमक्याचा बैल आला, तमक्याचा बैल आला. पण ह्या बैलाचं एवढे वैशिष्ट्य आहे की असं कोण बोलत नाही की आदित्यचा बैल आला किंवा चेअरमन संदीप भोसले त्यांचा बैल आला, किंवा डायरेक्ट असं बोलतात की रावशा आला. म्हणजे त्याचं एक नाव पण युनिक पडलंय आणि म्हणजे त्याला गावात ओळख पण वेगळीच आहे. असं कोण म्हणत नाही की ह्याचा बैल आहे त्याचा बैल आहे. हा सगळ्यांना माहिती आहे की हा सगळ्या मित्रपरिवाराचा बैल आहे आणि सगळे त्याच्याकडून माझ्यापेक्षा सगळं बारीक लक्ष त्यांचं असतं. म्हणजे त्याचं खाद्य असेल, रतीब असेल किंवा काय असेल ते सगळं त्याचा दिनक्रम. मी तर माझ्या व्यवसायामुळे मला कमी वेळ मिळतो, पण हे बाकीचे सर्वजण त्याचं सांभाळ करत असतात, त्याच्याकडे बारकाईने लक्ष देत असतात. त्याची काय असेल ती निगा राखतात. साहेबांचा त्याच्यावरती एवढा आशीर्वाद म्हणजे आशीर्वाद आहे की त्याला बऱ्याच ठिकाणी गावात मिरवणूक असतील किंवा बगाडात त्याला चांगला मान मिळतोय. गावात बऱ्याच ठिकाणी मिरवणूक असतील तर तो असतोच. त्याला माणसं आवर्जून बोलवतात की रावशाला आमच्या मिरवणुकीत आणा म्हणून. आणि आणि माझी व माझ्या मित्र मित्रपरिवाराची जी अपेक्षा होती की बैलाने हे काम केलं पाहिजे, ते काम केलं पाहिजे, त्याच्या खूप जास्त पटीनं तो सगळ्यांची इच्छा पूर्ण करतोय आणि इथून पुढे करत राहील हीच नाथ साहेबांच्या चरणी प्रार्थना आहे. आणि रावशाच्या या वाढदिवसानिमित्ताने इथं सर्वजण उपस्थित राहिले, मित्रपरिवार सगळा उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि इथं बावधन खिल्लार चॅनल जो आपल्याच मित्रमंडळी किंवा सगळ्यांचा आहे, स सगळ्यांच्या सहकार्यातून चालतोय, त्यांचं इथं मनपूर्वक स्वागत आणि इथं आल्याबद्दल त्यांनी वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
कुठे? ए, घ्या चला.